अंतर्गत मित्रांनो दुधाळ गाय असतील, शेळी मेंढी गट वाटप असेल किंवा तेलंगा गट असतील, तर याचा अर्ज या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी आपण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनल जर तुम्ही आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. आणि या ठिकाणी बघू शकता हे बंधपत्राचा नमुना आहे. तर या ठिकाणी राज्यस्तरीय दुधाळ योजना, गाई म्हशी वाटप असतील, जिल्हास्तरीय योजनामध्ये असतील, त्याच्यानंतर 1000 मासाल कुक्कुट पक्षी संगोपन असेल आणि ह्याचा हा पूर्ण क्रायटेरिया दिलेला आहे या ठिकाणी, त्याची वेबसाईट आहे मित्रांनो. प्रथमतः तुम्ही ah.mahabms.com ही त्याची वेबसाईट आहे मित्रांनो. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मुख्य पृष्ठ योजनांचा तपशील दिसेल, वेळापत्रक दिसेल, अर्जदार नोंदणी दिसेल, योजनेसाठी अर्ज करा असं दिसेल, त्याच्यानंतर केलेले अर्ज आणि सामान्य डॅशबोर्ड. त्याच्यानंतर मुख्य पृष्ठावर आले की मित्रांनो हा मुख्य पृष्ठ आहे त्याचा. त्याच्यानंतर योजनेचा तपशील आहे मित्रांनो की ही योजना पहिल्यांदा आपल्याला नोंदणी करायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला योजनेसाठी अर्ज करायचे आहे आणि प्रणालीद्वारे पात्र लाभार्थी यादी तयार करण्यात येईल त्यांच्याकडून पशुसंवर्धन विभागाकडून. त्याच्यानंतर स्क्रुटिनी प्राथमिक निवड होईल मित्रांनो. निवड झाल्यानंतर अर्जदाराला कागदपत्र अपलोड करण्यासाठी ऑप्शन येईल मित्रांनो आणि शेवटी तुम्हाला या ठिकाणी अंतिम तुमची या ठिकाणी निवड घोषित करण्यात येईल मित्रांनो. त्याच्यानंतर त्याचं वेळापत्रक आहे मित्रांनो, तर 3 मे 2024 या ठिकाणी अर्ज चालू झालेले आहेत मित्रांनो आणि 2 जून 2025 रोजी या ठिकाणी शेवटची तारीख त्याची या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. तर 2 जूनच्या अगोदर या ठिकाणी सर्वांनी अर्ज करा आणि प्राथमिक निवड यादी मित्रांनो या ठिकाणी 3 जून ते 7 जून पर्यंत असणार आहे. आणि मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थ्यामार्फत कागदपत्र अपलोड करण्यासाठी मित्रांनो 8 जून ते 15 जून या ठिकाणी या वेळेमध्ये आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपली अंतिम कागदपत्र पडताळणी 28 जून ते 30 जून आणि अंतिम लाभार्थी यादी मित्रांनो 2 जुलैपर्यंत या ठिकाणी आपल्याला आपलं नाव या ठिकाणी यादीमध्ये येणार आहे. तर 2 जून आपल्या ठिकाणी शेवटची तारीख आहे. तर या ठिकाणी आता आपण बघू शकता की अर्जदार नोंदणी आपल्याला प्रथमतः या ठिकाणी आपण जर अर्ज करत असाल पहिल्यांदाच तर या ठिकाणी अर्जदार नोंदणीवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खाली महत्त्वाच्या काही बाबी दिलेल्या आहेत. असे चिन्ह केलेले भरणं अनिवार्य आहे. अर्जदाराचं वय 18 वर्ष पूर्ण असणं बंधनकारक आहे. अर्जदाराचा आधार कार्ड, मोबाईल नंबरची नोंदणी झालेली याची नोंदणी करा. त्याच्यानंतर हे इंस्ट्रक्शन आहेत मित्रांनो, हे पूर्ण वाचून घ्या आणि वाचल्यानंतर या ठिकाणी कट करा आणि या ठिकाणी आता फॉर्म भरण्यास सुरुवात करा. तर आता या ठिकाणी बघू शकता की आपल्याला अर्जदाराचा या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. तर आता ज्या कोणाचा तुम्ही महिला असेल किंवा पुरुष असेल, ज्यांचं कोणाचं तुम्ही भरणार असाल तर त्यांचं या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड एंटर करायचं. आता मी इथं आधार कार्ड टाकतोय.
हां, आधार कार्ड टाकल्यानंतर त्यांचं या ठिकाणी वय टाकायचं. वय टाकल्यानंतर या ठिकाणी त्याचं नाव टाकायचं. त्याच्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी आपलं आडनाव टाकायचं. आडनाव टाकल्यानंतर या ठिकाणी स्त्री आहे का पुरुष आहे का इतर काय या ठिकाणी आपला निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्याकडे जर ईमेल ID उपलब्ध असेल तर ईमेल ID टाका, नसेल तर या ठिकाणी काही गरज नाही. त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. ज्या तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून अर्ज करणार असाल तो जिल्हा या ठिकाणी पूर्ण जिल्हे या ठिकाणी दाखवलेले असतील तर त्या जिल्ह्यामधून तुमचा जिल्हा कुठला आहे तो या ठिकाणी निवडा. त्या जिल्ह्यामधला तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका या ठिकाणी निवडून घ्या. त्याच्यानंतर या ठिकाणी आपलं गाव निवडायचं आहे. हां, गाव निवडल्यानंतर दमानं वेळ लागेल तरी चालेल मित्रांनो, परंतु ॲक्युरेट माहिती भरा. या ठिकाणी तुमची जात निवडायची आहे. SC STचे असतील, सर्वसाधारण असतील किंवा अनुसूचित असतील, आपलं सर्वसाधारणमध्ये येत आहे. त्याच्यानंतर दिव्यांगाचा प्रकार, तुम्ही जर हँडिकॅप असाल तर येस किंवा नो करा. त्याच्यानंतर तुम्ही दारिद्र्यरेषेखाली येत आहात का, येत असल्यास येस करा, नाहीतर नाही म्हणून करा. शैक्षणिक पात्रता मित्रांनो, तर तुम्ही प्राथमिक पहिली सातवी किंवा दहावी बारावी जे कुठलं असेल किंवा पदवीधर असाल तर ते तुम्ही निवडा. त्याच्यानंतर या ठिकाणी नजीकच्या 3 महिन्यातील अटकचे क्षेत्र तुमच्याकडे असेल तर भरा, नसेल तर काही गरज नाही मित्रांनो. आणि या ठिकाणी डायरेक्ट तुमच्याकडे जर आता राशन कार्डचा जो कुठला नंबर असेल मित्रांनो, RC number म्हणतो त्याला आपण, तर तो RC number कुठं भेटतो ते तुम्हाला मी तिथं दाखवतो. आता त्या RC बुकवरला आपला नंबर या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. हां, टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बँकेचं नाव टाकायचं आहे. आता बँकेचं नाव या ठिकाणी टाकतो. त्याच्यानंतर तुमचा जो काय बँक आहे त्या बँकेचा खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि इथं IFSC code टाकायचा आहे आणि इथं शाखा लिहायची. तर आता या ठिकाणी आपल्याला बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकत असताना मित्रांनो बरोबर अकाउंट नंबरच या ठिकाणी तुम्ही टाका. आता मी अकाउंट नंबर एंटर करतो.
त्याच्यानंतर या ठिकाणी IFSC code टाका. त्याच्यानंतर मित्रांनो आपली शाखा, जी कुठली शाखा असेल ती शाखा या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचा फोटो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तर या ठिकाणी आता अर्जदाराचा मी फोटो या ठिकाणी आपल्या गॅलरीमध्ये आहे, मी निवडून घेतोय. निवडल्यानंतर मित्रांनो फाईलची क्षमता 80 KB पेक्षा कमी पाहिजे. तर आपल्याला आता 80 KB करायचं जर असेल मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला आपला जिथं कुठं तुम्ही फोटो सेव्ह केलेला आहे तो फोटो या ठिकाणी आपल्याला पेंटमध्ये घ्या. तर मी तुम्हाला दाखवतो एक एक स्टेप. ओपन विथ पेंटमध्ये करा. पेंटमध्ये केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला रिसाईजमध्ये जायचं आहे आणि पिक्सलमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कट करायचं आहे सगळं. आणि या ठिकाणी मित्रांनो 300 आणि व्हर्टिकल पण 300, हॉरिझॉन्टल व्हर्टिकल 300 300 करा. केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा फोटो सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता फोटो घेतोय या ठिकाणी. तर आता मी 300-300 केलेला आहे आणि आपला फोटो या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला सिग्नेचर करायचे आहे 40 KB पेक्षा कमीचं. तर प्रथमतः आपण या ठिकाणी सिग्नेचर डाउनलोड करू. तर या ठिकाणी सिग्नेचर आले. आता हे डाउनलोड केलो मित्रांनो. डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा त्याची आता आपल्याला प्रॉपर्टीमध्ये जाऊन या ठिकाणी बघायचं आहे की ते सिग्नेचरची प्रॉपर्टी किती आहे, म्हणजे 40 KBच्या कमी आहे का जास्त आहे. तर आता हे 52 KB आहे मित्रांनो. तर आता ह्याला पण आपल्याला रिसाईज करावं लागेल, त्याच्यामुळे ओपन विथ पेंटमध्ये करा. थोडा व्हिडिओ आपला मित्रांनो मोठा होणार आहे, परंतु आपला शेवटपर्यंत बघायचा आहे. हे बघा थोडं क्रॉप बी जरी करून घेतलो आपण एवढं तरी पण मित्रांनो 100% आपलं या ठिकाणी कमी होऊन जाईल. तर परत या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला चूज फाईल करायचं आहे आणि चूज फाईलमध्ये मित्रांनो जे आता तुम्ही क्रॉप केलं आहे तो फोटो आणि या ठिकाणी सिग्नेचर दोन्ही पण घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता मित्रांनो आपल्याला आपल्या राशन कार्डमध्ये जेवढे व्यक्ती असतील तेवढे व्यक्तीचं या ठिकाणी आपल्याला एंटर करायचे आहेत. पुरुष किती आहेत, त्याच्यानंतर तुमच्या घरी महिला किती आहेत. आता त्यांना सोडून मित्रांनो एकच जो कुठला अर्जदार असेल त्याला सोडूनच या ठिकाणी आपल्याला ही माहिती भरायची आहे. तर आता तुमच्या घरामध्ये कोण असेल तर त्यांचं या ठिकाणी आपल्याला आता आधार कार्ड एंटर करून घ्यायचं आहे आणि आधार कार्डनुसारच या ठिकाणी आपल्याला पूर्ण माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे.
तर मी आता एका एकाचे या ठिकाणी त्यांच्या घरामधले आधार कार्ड असतील किंवा हे असतील आपण एक एक निवडून घेऊयात आता. हां, तर आता या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर नाव टाकायचं आहे त्यांचं. हां, त्याच्यानंतर स्त्री आहे का पुरुष आहे ते निवडा आणि त्यांचं वय टाकून द्या. त्याच्यानंतर दुसरं आधार कार्ड आपलं त्यांच्या घरचा जो व्यक्ती असेल त्यांचा टाका. त्याच्यानंतर यांचं नाव एंटर करायचं आपल्याला. त्याच्यानंतर स्त्री आहेत का पुरुष आहेत ते निवडा आणि वरील भरलेला फॉर्म सर्व मला अटी शर्ती मान्य आहेत, मी सगळी माहिती बरोबर भरलेली आहे, खोटी आढळल्यावर माझ्यावर माझी निवड रद्द होईल ही जबाबदारी आहे. आणि या ठिकाणी चेक बॉक्सवरती क्लिक करा आणि पुढे चलावरती क्लिक करा. हा आपला भरलेला पूर्ण फॉर्म बरोबर आहे का बघा, काही चूक असेल तर आताच या ठिकाणी बदल करावरती क्लिक करा आणि पाठीमागून बदल करा. आपलं सगळं बरोबर आहे. या ठिकाणी जतन करावरती क्लिक करायचं आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला अर्ज या ठिकाणी सेव्ह होऊन जाईल. आता कनेक्टिव्हिटीचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं या ठिकाणी आपला अर्ज थोडा रिलोड करतोय. समजा तुमच्याकडे जर कनेक्टिव्हिटी जर फास्ट असेल तर या ठिकाणी तुमचा फास्ट फॉर्म तर या ठिकाणी बघू शकता मोबाईलची या मोबाईल क्रमांकाची नोंदणी झालेली आहे म्हणाले. तर आपल्याला बदल करा म्हणून दुसरा या ठिकाणी आपला मोबाईल नंबर एंटर करावा लागेल. तर या ठिकाणी बघू शकता आपला कुठे मोबाईल नंबर, हां, तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर इथं आहे. आपला हा मोबाईल नंबर आता आपला चेंज करावा लागणार आहे. हां, तर आता मोबाईल नंबर आपण एंटर केलेला आहे आणि आपल्याला आता डायरेक्ट पुढे चलावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट जतन करावरती क्लिक करा. या ठिकाणी आपली माहिती पूर्ण बरोबर आहे का पडताळली जाईल आणि त्यानंतरच या ठिकाणी आपला फॉर्म या ठिकाणी सबमिट होऊन जाईल. काही जर त्रुटी जर तुमच्या फॉर्ममध्ये आली असेल तर आपला आपला फॉर्म परत या ठिकाणी त्रुटीमध्ये दाखवेल किंवा बदल करा असं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात येईल. तर आता आपण बघूयात आपला फॉर्म नेमका सबमिट होतोय का काय होतोय ते.
तर या ठिकाणी बघू शकता माहिती यशस्वीरित्या साठवली आहे, आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे. आपण आता नोंदणीसाठी अर्ज करू म्हणजे योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यासाठी आपल्याला पुढे चला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अगोदर जी काय बाबी दिलेली होत्या तीच बाबी या ठिकाणी सगळे आहेत, तर ते क्लिक कट करा आणि मित्रांनो डायरेक्ट या ठिकाणी आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला फॉर्म कशासाठी भरायचे आहे, राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचं वाटप असेल, राज्यस्तरीय योजना 1000 मासल कुक्कुट पक्षी संगोपन असेल, त्याच्यानंतर राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप असेल, जिल्हास्तरीय तेलंग गट असेल किंवा जिल्हास्तरीय एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लाचे वाटप. त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला दुधाळ गाईसाठी अर्ज करायचा आहे. तुम्हाला जर सर्वासाठी अर्ज करायचा असेल तर सर्वासाठी पण अर्ज करू शकता. आता खाली मित्रांनो आपल्याला विचारले की तुम्ही बचत गटाचे सदस्य आहात का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा, किंवा अर्जदार भूमिहीन आहे का, असेल तर येस करा किंवा नाही करा. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, असेल तर येस करा. तुम्ही जर येस केलं मित्रांनो या ठिकाणी तर तुम्हाला नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकावा लागणार आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही. त्याच्यानंतर मागील 3 वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या शासकीय पशुसंवर्धन वाटपाचा लाभ घेतलेला आहे का, तर घेतला असेल तर येस करा, नसेल तर नाही करा. त्याच्यानंतर अर्जदार शासकीय निमशासकीय संस्थेत कार्यरत आहे का, असेल तर येस करा किंवा नो करा. 1 मे नंतर मित्रांनो जन्मलेला अपत्य आहे तर येस करा किंवा नो करा. त्याच्यानंतर महानगरपालिका नगर परिषद मंडळाचा रहिवासी आहे का, असेल तर येस करा किंवा नो करा. या योजनेत माझे मंजूर झाले तर मित्रांनो म्हैस गाय खरेदीसाठी मी स्वतः या ठिकाणी बँकेकडून घेणार आहे असं या ठिकाणी मला पूर्ण कल्पना आहे, असं होय करा. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपलं सगळं बरोबर आहे असं क्लिक करून टेक्स्ट बॉक्सवरती या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी पुढे चलावरती क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला कामले माहिती भरणे आवश्यक, म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारचा जो काही आपण फॉर्म भरलेला असतो तर त्या फॉर्मचा नंबर या ठिकाणी आपल्याला टाकावा लागणार आहे, तो आपल्याकडे नाही, त्यामुळे आता आपल्याला पुढे चलावरती क्लिक करा. आपला फॉर्म या ठिकाणी 2 गाई म्हशीचा वाटप या ठिकाणी झालेला आहे, त्यासाठी आपण अर्ज केलेला आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आता अर्ज जतन केल्यानंतर यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही असं सांगण्यात येत आहे. आपल्याला बरोबर आहे असं क्लिक करा आणि जतन करा. जतन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपला अर्ज यशस्वीरित्या साठवलेला आहे आणि ही आपली मित्रांनो पोच पावती आहे, याची आपल्याला प्रिंट काढून ठेवायची आहे. तर आता मी ह्याची प्रिंट काढतो. तर आता प्रिंट तर काढायचं सगळ्याला माहीत असेल, कंट्रोल पी केले की ऑटोमॅटिक या ठिकाणी प्रिंट निघते तुमच्या प्रिंटरला, त्यामुळं काय टेन्शन नाही. आता डायरेक्ट बंद करून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो पशुसंवर्धन विभागामध्ये या ठिकाणी अर्ज करायचा होता, तो अर्ज कसा करायचा तुम्हाला आता समजलेला असेल. या ठिकाणी बघू शकता आपला अर्ज यशस्वीरित्या या ठिकाणी केलेला आहे, केलेल्या अर्जामध्ये या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. तर असाच या ठिकाणी आपला अर्ज करायचे मित्रांनो. तर कुणाला काही अडचण येत असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कोणी ऑनलाईन जर का डॉक्युमेंट पाठवले असतील तर त्यांना आपण ऑनलाईन फॉर्म भरून पण देऊ शकतो मित्रांनो. धन्यवाद, भेटूयात अशाच व्हिडिओसाठी. धन्यवाद.